लोकसभेतील विरोधी पक्षाच्या एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित केल्याच्या निषेधार्थ इंडिया आघाडीच्या वतीनं सोलापुरात निदर्शनं करण्यात आली.
संसदेतील सुरक्षेबाबत सरकारला जाब विचारणाऱ्या विरोधी पक्षाच्या एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलं. याच्या निषेधार्थ सोलापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी केंद्रातील भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
लोकांचं करायचं काय? या लोक बोक्यांचं करायचं काय?
दरम्यान यावेळी आपल्या नेहमीच्या शैलीत बोलताना माजी आमदार नरसय्या आडम मास्तर म्हणाले की देशाच्या सर्वोच्च सभागृहाची सुरक्षा यंत्रणा धोक्यात का आली याचा जाब विचारणाऱ्या विरोधी पक्षाच्या संसद आणि राज्यसभा सदस्यांना निलंबित केलं. लोकशाहीची मुस्कटदाबी करणारी हुकुमशाही राजवट असल्याची टीका ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केली. या देशातून मोदी सरकारची राजवट उलथून टाकायची असेल तर इंडिया आघाडी सक्षम झाली पाहिजे. यामध्ये काँग्रेस पक्षानं मोठ्या भावाची भूमिका बजावली पाहिजे, तरच इंडियाची वज्रमूठ होईल, असंही आडम मास्तर यांनी स्पष्ट केलं.
अरे विरोधी पक्षाचे पन्नास लाख मत वाया गेले, नाहीतर राजस्थान, छत्तीसगड कधी भाजपच्या हाती आलं नसतं. म्हणून थोडं काँग्रेसवाल्यांनी थोडं सबुरीनं घ्या, सगळ्याला बरोबर वाटा द्या. घरामध्ये पाच भावंड असतात. महाभारतामध्ये जसं कुंती सगळ्याला न्याय देत होती त्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे या छोट्या छोट्या पक्षांना सांभाळायचं.
आमदार प्रणिती शिंदे यांनी मोदी सरकारवर टीकास्त्र सोडताना प्रश्न विचारणाऱ्यांना निलंबित करणारे हे अहंकारी पंतप्रधान असून ते भविष्यात आपल्या मतदानाचा हक्क देखील काढून घेतील, असंही त्या म्हणाल्या.
आज विरोधकांनी प्रश्न विचारले म्हणून सत्ताधारी जो पक्ष अतिशय अहंकारी पक्ष आहे त्यांच्या विरोधात त्यांच्या चुकावर प्रश्न विचारले म्हणून आमच्या खासदारांना खासदारांचं निलंबन केलं. त्यांची एक खासदार म्हणाली की विरोधक जास्त प्रश्न विचारतात म्हणून त्यांचं निलंबन केलं गेलं. या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. म्हणजे एवढे अहंकारी आहेत की त्यांना कोणी काही विचारू नाही. एका लोकशाहीमध्ये कॉन्क्रीट ऑपोजिशन जे असतं ते खूप गरजेचं असतं आणि त्यांच्या पक्षाचेच अनेक जे पंतप्रधान होऊन गेले त्यांनी नेहमी जो विरोधी पक्ष आहे त्याला सन्मानाने, रिस्पेक्टनी वागणूक दिली आहे, पण हे मोदीजी होताना दिसत नाही आहे. ही लोकशाहीला खूप मोठा हा खतरा आहे आणि एवढं जर कोण अहंकारी होत असेल तरी लोकशाही कशी टिकेल आणि ह्या देशाच्या गोरगरिबांकडे कोण लक्ष देईल? कारण
या आंदोलनात काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भारत जाधव, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, अमर पाटील, माकपचे जिल्हा सचिव advocate M H Shaikh, Nasima Shaikh, Yusuf Shaikh major, advocate Anil Vasam, Tirupati Parkipandla यांच्यासह इंडिया आघाडीतील पक्षाचे नेते, कार्यकर्ते सहभागी झाले होते.